नमस्कार बंधू आणि भगिनींनो, एका सबस्क्रायबरचा प्रश्न होता की मूळव्याध जर झाली जर असेल तर चवळी खायला जमते का? तर या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की जो मूळव्याधीचा पेशंट आहे त्याला चवळीची शेंग खायला जमते का, त्याला चवळीची डाळ खायला जमते का, त्याला चवळीचं ते उसळ करून खातात ती खायला जमते का? तर बंधूंनो, चवळीबद्दल आपण जाणून घेऊयात. आपल्या या चॅनलवरती मूळव्याधच्या पेशंटकरता सर्व प्रकारचं कंटेंट उपलब्ध आहे, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आणि सर्वात महत्त्वाचा विषय बंधूंनो, आपण अनेक दिवसापासून मूळव्याधीने त्रस्त असाल किंवा नुकतीच आपल्याला मूळव्याध झाली असेल, मूळव्याधीचा आपण ऑपरेशन एक दोन तीनही ऑपरेशन केलेले असाल तरी सुद्धा आपल्याला मूळव्याधीचा त्रास असेल आणि अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट घरगुती बाहेरच्या डॉक्टरांच्या घेऊनही जर आपल्याला योग्य तसा हवा तसा जर मूळव्याधीवरती रिझल्ट जर भेटत जर नसेल आणि जर आपल्याला कायमस्वरूपी जर मूळव्याधीपासून जर मुक्त जर व्हायचं जर असेल तर आपण एक वेळ दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा, आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. जर आवश्यकता असेल तर आपल्याला औषधी सुद्धा दिल्या जाईल. तर आपल्या मुख्य विषयावर येऊयात. आपला विषय होता की चवळी खायला पाहिजे का? तर बंधूंनो, सरसकट असा नियम लावायचा की कोणते पदार्थ खाऊ नये, म्हणजे तुम्हाला कळेल, तुम्हाला परत परत प्रश्न निर्माण होणार नाहीत. तर झाले तरी तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, तुम्हाला यथाशक्ती त्याची उत्तरे देण्यात येतील. तर ज्या पदार्थामध्ये फायबर आहे ते आपल्या पोटाकरता चांगला आहे, ज्या पदार्थामध्ये फायबर आहे ते आपल्या मूळव्याधीकरता अतिउत्तम आहे, पोटाची पाचन क्षमता दुरुस्त करते. तर चवळी चवळीची जर तुम्ही जर शेंग जर खात असाल तर चवळीच्या शेंगाच्या वर जे टरफल असतं ते एक नंबरचं फायबर आहे, त्याच्यामध्ये पोषक तत्व आहेत आणि ते आपण मूळव्याधीवरती खाऊ शकतो. त्याच्या अटी काय काय आहेत ते तुम्हाला सर्वात शेवटी मी सांगणार आहे. आणि त्याचप्रमाणे मूळव्याधीमध्ये चवळीची जी उसळ आहे ती खाऊ शकता का? जर त्या आपण जेव्हा भिजू घालतो तर त्याच्यावर जे टरफल असतात ते तसेच राहत असतात त्या दाण्यावरती, तर त्या दाण्यावर जर तुम्ही जर टरफलासहित जर खात जर असाल तर ते सुद्धा खायला चांगलं आहे. की ती चवळी जी ही भिजू घातल्यामुळे त्यामध्ये काय होते, त्यांचे पोषक तत्व ते जिवंत होतात आणि त्यातली आणखी जे न्यूट्रिएंट्स आहेत ते वाढत जातात आणि त्यामध्ये तुम्ही टरफलासहित खाल्ल्यामुळे ते पचायला हलकी आहे आणि त्यामुळे तुमचं पोट लवकर भरते आणि पचन संस्थेचे जे आजार आहेत ते सुद्धा नाहीसे होतात. आणि मूळव्याधीवरती तुम्ही चवळीची उसळ सुद्धा खाऊ शकता. तर चव आणि चवळीची डाळ खाऊ शकता का? तर बंधूंनो, ज्याप्रमाणे तुम्ही शेंग खाल्ली, ज्याप्रमाणे तुम्ही चवळीची उसळ सुद्धा खाऊ शकता, त्याचप्रमाणे तुम्ही डाळ सुद्धा खाऊ शकता. पण लक्षात घ्या, डाळीमध्ये तुम्ही कसल्याही प्रकारचे गरम मसाले टाकलेले नाही पाहिजेत. ती ताळ ती जी डाळ आहे ती ताजी चांगल्या प्रकारे शिजलेली असलेली पाहिजे. आणि सोबतच तुम्ही हे जे शेंग आणि उसळ सुद्धा खात असताना त्याच्यामध्ये जास्ती तिखट नसलं पाहिजे, जास्त मीठ नसलं पाहिजे.
आणि असा कोणताही पदार्थ नसला पाहिजे जो पचायला शरीरात गेल्यानंतर अत्यंत गरम आहे. ते जर तुम्ही जर योग्य प्रमाणामध्ये जर का खाल्लं तर चवळीची डाळ, चवळीची शेंग आणि चवळीचे जे उसळ आहे ते तुम्ही सर्व प्रकारे काहीही खाऊ शकता. तर बंधूंनो, अशाच प्रकारे मूळव्याधीवरचे काही छोटे मोठे तुमच्या शंका कुशंका असतील तर कमेंटमध्ये अवश्य विचारा, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. आणि त्याचा ट्रीटमेंट जर घ्यायची असेल तर या नंबरवरती फोन करायला विसरू नका. धन्यवाद.